इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
शैक्षणिक समूहाचे संस्थापक कर्मयोगी करावी. मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमांचं पूजन होत आहे. आजच्या या अतिशय सुंदर, आशयघन आणि वैचारिक वैभवाने समृद्ध अशा कार्यक्रमासाठी उपस्थित मान्यवरांच्या शुभ हस्ते प्रतिमांचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. दुःख भिजले दोन अश्रू माणसाचे माणसांना, दुःख ओले झेलताना त्या अनाथांच्या उशाशी दीप लावू झोपताना, दुःख ओले झेलताना त्या अनाथांच्या उशाशी दीप लावू झोपताना. शिक्षण हे समाज परिवर्तनाचं साधन आहे आणि जो समाज आहोत, त्याचप्रमाणे दरवर्षी आपल्या विद्यालयाचा प्रकाशित होणारा वार्षिक अंक श्रीराम वार्ता याचं देखील आज प्रकाशन होत आहे. उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पालक, माजी विद्यार्थी, माजी शिक्षक कर्मचारी, त्याचप्रमाणे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांचं सर्वप्रथम मी शब्दसुमनांनी स्वागत करतो आणि या सुंदर अशा कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे सन्मान्य प्राचार्य श्री चंपे सर यांनी करावं.
आनंदाचे डोही आनंद तरंग. आज आपल्या सर्वांच्या दृष्टीनं भाग्याचा दिवस, आनंदाचा दिवस. इसवी सन 1961 ते 2025, जवळपास 64 वर्षाचा हा कालखंड. 28 विद्यार्थी आणि 2 शिक्षक इथून सुरू झालेला हा प्रवास जवळपास 1200 विद्यार्थ्यांपर्यंत आणि 50 कर्मचाऱ्यापर्यंत पोहोचलेला हा प्रवास अनेक स्थित्यंतर आली. गोठ्यातून, ताडपत्रीच्या हॉटेलमधून सुरू झालेली ही प्रशाळा आज भव्य दिव्य अशा वास्तूकडे वाटचाल करत आहे.
विद्यालयाच्या वतीनं सन्मान्य श्री आल्हाट सर या पुस्तकाची रक्कम स्वीकारत आहेत. मान्यवरांच्या शुभ हस्ते पुस्तकाचं प्रकाशन होतंय. सर्व विद्यार्थ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहेत. विद्यार्थ्यांना सूचना आहे, कोणी गडबड करायची नाही. पुन्हा एकदा सर्व ग्रामस्थ, पालक प्रतिनिधी.
जोरात. धन्यवाद. सन्माननीय व्यासपीठ वर उपस्थित असलेले सर्व मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज महाराष्ट्र दिन व कामगार दिन या दोन्ही निमित्त पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कष्टकरी आणि श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे. म्हणून सर्व
प्रकाशनाच्या निमित्तानं, त्याचबरोबर शाळेचा जो वार्षिकांक आहे त्याच्या प्रकाशनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय ॲडव्होकेट डॉक्टर विद्याधरजी काकडे साहेब, त्याचबरोबर सौ काकडेताई, सर्वच व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या शाळेचे आजी माजी विद्यार्थी, त्याचबरोबर या शाळेवर आणि संस्थेवर प्रेम करणारे सर्वच उपस्थित मान्यवर आणि माझ्या विद्यार्थी बंधू आणि भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, आपण आज ज्या श्रीराम शारदा या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे, खरं तर गेल्या 64 वर्षाचा इतिहास या पुस्तकाच्या रूपानं आज तुमच्या समोर येतोय. ज्या संस्थेला, ज्या देशाला इतिहास नसतो किंवा जो आपला इतिहास स्मरणात ठेवत नाहीत त्यांचा भविष्यकाळ हा कधीच उज्ज्वल असू शकत नाही असं म्हटलं जातं. आणि म्हणून 2033 साली आपल्या या संस्थेला 100 वर्ष पूर्ण होत आहेत. एवढी मोठी परंपरा असलेली आणि मोठ्या मोठ्या विभूतींचा वारसा असलेली ही संस्था आणि या संस्थेच्या वतीनं सुरू असलेल्या विविध शाखा, या सर्व शाखांचा इतिहास पुस्तकाच्या रूपानं, अक्षर रूपानं तो शब्दबद्ध व्हावा ही कल्पना संस्थेचे प्रमुख काकडे साहेब यांनी मांडली आणि संस्थेतल्या प्रत्येक शाखेच्या पुस्तकाची निर्मिती आज प्रगतीपथावर आहे. या सर्व पुस्तकामधून आज या शाळेचं पहिलं पुस्तक प्रकाशित होतंय आणि त्या निमित्तानं आम्हाला सगळ्यांनाच विशेष आनंद होत आहे. कारण कुठलीही संस्था, कुठलीही शाळा ही एकाएकी मोठी होत नसते. तिच्या उभारणीमध्ये हजारो लाखो लोकांचे हजारांच्या मदतीवर, श्रद्धेवर आणि विवेकावर संस्था मोठ्या होत असतात, शाळा मोठ्या होत असतात. शाळेच्या उभारणीसाठी आबासाहेबांच्या बरोबर ज्या लोकांनी मदत
कार्यक्रमाला उपस्थित या विद्यालयाचे माजी प्राचार्य उकेडे सर, ज्यांचं आपण भाषण माजी विद्यार्थी आणि संस्थेचा घटक म्हणून ऐकलंय, असे डॉक्टर सुरेशराव पाटेकर, माझे सहकारी मित्र देवीदासजी गिरे, डॉक्टर नामदेवराव दौंड, बाळासाहेब पाटेकर, वसंत गिरे मेजर, पांडुरंगजी गरड यांनी या पुस्तकामध्ये स्वतःचा लेख लिहिला आहे. अशा दोन व्यक्तींची नावं आवर्जून घेणं भाग आहे. संभाजीराव लांडे यांचा लेख आहे, डॉक्टर सुधाकरराव लांडे यांचाही लेख आहे. या ठिकाणी उपस्थित देवीदासजी पाटेकर, लक्ष्मणराव पाटेकर, डॉक्टर देवीदास देशमुख, माझे मित्र शेषराव गिरे, रघुनाथ सातपुते, महादेवराव पाटेकर, अनंता उकिरडे. आणि उकिरडेंचं नाव घेतलं की गणेश कराडांचं नाव घ्यावंच लागतं, फक्त पुढं पाठीमाग होतं एवढाच फरक पडतो. अशी जोडगोळी. रावसाहेब बर्वे, उपस्थित पत्रकार ज्ञानेश्वर फसले आणि दीपकराव खोसे, ज्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली, असे माजी शिक्षक Vyavahare sir, Akolkar sir, Gadge sir, Magar sir, Phatangare मामा, तांबे मामा, या विद्यालयाचे विद्यमान प्राचार्य, संपादक मंडळ, उपप्राचार्य, पर्यवेक्षक, उपस्थित सर्व शिक्षक आणि गेल्या तासापासून जे कार्यक्रम ऐकतायत असे माझे बालगोपाळ विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, आता सांगण्यात आलं की नगर जिल्ह्यामध्ये हे प्रथमच आहे, पण मी तुम्हाला आवर्जून सांगतो, त्याच्याही पुढे सांगतो की महाराष्ट्रात क्वचितच एखादी अशी संस्था असेल की ती संस्था आपल्या एका शाखेचा, आपल्या सर्व शाखेंचा इतिहास लिहिण्यासाठी सातत्यानं 2 वर्ष परिश्रम करून त्यांच्या पाठीमागं कर्मचाऱ्यांच्या स्टाफच्या त्यांचा पाठलाग करून हे करणं त्यांना भाग पाडते, हे करायसाठी उद्युक्त करते. बऱ्याचदा असं घडतं की लोकांच्या मनामध्ये एवढंच येतं की मी माझी नोकरी, माझा कालखंड निवृत्त झाला, विषय संपला. पण हे बऱ्याच जणांच्या काम करणाऱ्यांच्या लक्षात येत नाही की उद्या देखील आपण माजीच्याच पंक्तीत बसणार आहोत. आज आजी विद्यार्थी आहेत, उद्या ते माजी विद्यार्थी होणार आहेत, कोणत्या तरी पदावर जाणार आहेत, समाजात उभं राहणार आहेत. पण तुमच्या कामाची नोंद, तुमच्या उपस्थितीची नोंद, तुमच्या कर्माची नोंद कुठं ना कुठं ती घेतली पाहिजे हे प्रत्येकाला वाटतं. हे वाटणं सोपं आहे, पण त्याची अंमलबजावणी मित्रांनो एवढी अवघड आहे की 2-3 वर्षापूर्वी कल्पना आली, पण ती कल्पना मूर्त स्वरूपात आणण्यासाठी मला सातत्यानं याचा एवढा प्रचंड पाठपुरावा करावा लागला. मी कौतुक करील या संपादक मंडळाचं आणि प्राचार्यांचं की या विषयासाठी अशी 50 पुस्तकं मला तयार करायची, प्रत्येक विद्यालयाचं, प्रत्येक शाखेचं, प्रत्येक वसतिगृहाचं. पहिली आघाडी श्रीराम विद्यालयानं मारली, याबद्दल तुमचं मनपूर्वक कौतुक.
सोपी गोष्ट नाहीये. हे सगळ्यांना ॲट अ टाइम 2.5 वर्षापूर्वी सांगितलं. पण शाळा संस्था असेल की 50-60 वर्षापूर्वीचं रेकॉर्ड शोधून त्याचं भूतकाळात जाऊन त्यांची नोंद घेण्याचा कार्यक्रम करीत असेल. दादा पाटेकर, स्वर्गीय भाऊसाहेब केशव गरड, स्वर्गीय बन्सी राधाजी लांडे, स्वर्गीय बाबा विठोबा पाटेकर, स्वर्गीय दगडू लक्ष्मण दळे यांची नावं, यांची फोटो उपलब्ध करण्यामध्ये आम्हाला यश आलं. नंतर मी आग्रह धरला की पहिला विद्यार्थी कोण होता ते शोधा, पहिला विद्यार्थी कोण. मग नाव मिळालं, पहिले विद्यार्थी या शाळेचे पहिले विद्यार्थी होते स्वर्गीय शामराव किसन लांडे, त्यांचाही फोटो उपलब्ध करून छापायला. पहिली विद्यार्थिनी स्वर्गीय चंद्रभागा बाबासाहेब टाक, फोटो छापले पान नंबर 56 वर. कशासाठी की हे कुठेतरी नोंद आहे. आणि शाळेच्या लोकांनाही मला माहिती आहे की त्यांना तर डबल त्रास झाला की समाजाशी संपर्क करायचा. बऱ्याच लोकांनी आपले फोटो द्यायला त्यांना वाटलं देणगी मागतात का काय, किंवा काय वाटलं त्यांचं त्यांना वाटतं, किंवा आळस केला, काय माहिती नाही, पण फोटो देण्यामध्ये देखील खूप बऱ्याच जणांना.
आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे तसाय दान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो. अनवरत भूमंडळांचे चपहीन ते सर्वाही सदा सज्जन सोयरे आवेजी. येथ म्हणे विश्वेश्वरावो, येणे बरे ज्ञानदेवो, सुखिया झाला, सुखिया झाला.